नमस्कार मंडळी, शेतकऱ्याची व्यथा पहा. घाम गळेपर्यंत काम करतात आणि सहा महिने वाट पाहतात. शेतात काय काय करा. शेत नांगरलं पैसा नाही, शेत वखरलं पैसा नाही, शेत पेरलं पैसा नाही, धान्य उगवलं पैसा नाही, रात्री बेरात्री पाणी दिलं पैसा नाही, अनवाणी शेतात राबलं पैसा नाही, महाग मोलाचं खत घातलं पैसा नाही, पीक आलं पैसा नाही, माल मोठ्या मोठ्यात घातला पैसा हातात नाही, मग नांगरल्यापासून माल घालेपर्यंत पैसा नाही. मग असं वाटतं शेती करावी की नाही. सगळ्या धंद्यात नगदी पैसा, शेती मात्र सहा महिन्यांनी मिळणार. विचार करा, शेती नाही केली तर हे लोक काय खाणार? पैसा किती असला तरी पैसा खाऊ शकत नाही. सगळ्यात शेती उत्तम. शेती हा व्यवसाय चांगला आहे. कोणताही धंदा तर हाती जमेल तर रोजचंदा. शेती कराल तर धान्य येईल घरात. तुम्ही कितीही शेतातून पीक काढा, योग्य भाव कधीच मिळणार नाही. शेतीच्या किती शेतीला कितीही आला पैका, त्याला आहेत सतराशे साठ वाटा. नाही कशाची नाही कधी शेतकऱ्याची शेतकऱ्याला कधी सुखाची झोप. सगळेच त्याला राबवून घेते. देव क कसला कसलाच भाव देत नाही. म्हणून म्हणतात जगाचा पोशिंदा जगाचा पोशिंदा सदा उपाशी, नोकरीवाले रोज खातात तुपाशी. तर तर थो छोटा मोठा धंदा केला तर काय काय मिळते पहा. हं. छोटा मोठा धंदा करून पैसा कमवता येतो. छोटा मोठा धंदा करून पैसा कमवता येतो. मातीचा आपल्या मातीचा धंदा मातीच देणार नाही तर दुसरे कोण देणार? जरा पैसा कसा कमवा. वडा तळला रुपये हातात, चहा उकळला रुपये हातात, चुना मळला रुपये हातात, स्क्रू पाना पक्कड फिरवली रुपये हातात, तराजू माल मोजला की रुपये हातात, पंक्चर काढला रुपये हातात, टायरची हवा भरली रुपये हातात, चपलेला टाका घातला रुपये हातात, इस्त्री केली पैसा हातात, कुणाची इ हजामत केली पैसा हातात, देशी विकली रुपये हातात, तीर्थ हातावर ठेवले रुपया दक्षिणा ताटात, टोल नाक्यावर टाळी वाजवली दहा रुपये हातात, दोन चार मंत्र उच्चारले पंधराशे रुपये हातात, दोन तास सरकारी <laughs> सरकारी काम केले अख्खा पगार हातात, भंगार विकले पैसा हातात, शौचालयाला स शौचालयात संडास साफ केले दोन रुपये हातात, अहो भीक मागितली तरी रुपये हातात. सारं कसं अगदी नगदी नगदी, उधार नाही, उशीर तर कधीच नाही.
इकडं हातात पैसा ताब्यात, पण शेतकऱ्याला कधीच वेळेवर काही मिळत नाही, म्हणून शेतकऱ्याची व्यथा सांगितलेली आहे. तर पैसा हा प्रत्येकाला हवा असतो, पण शेतीही शेतीही हा हा सुद्धा व्यवसाय केलाच पाहिजे. शेती नाही केली तर आपण खाणार काय? बरोबर ना? तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.